आम्ही मंदिराच्या वरच्या कळसाजवळ आलोय. हा कळस बघू शकताय.
ही आहे ती खोली आणि या खोलीतून आपल्याला आत जायचं होतं.
अक्षा हळूहळू. तर अजूनही इथं लाल एवढी अशी माती पाहायला मिळते आपल्याला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आम्ही येऊन पोचलोय श्री Brahmendra swami dhawadshi या मंदिरामध्ये. तर या मंदिराला भार्गवराम मंदिर धावडशी असं सुद्धा म्हटलं जातं. आणि या मंदिराची काही अशी अनेक अशी वैशिष्ट्यपूर्ण वास्तू आहेत या मंदिराला, त्या आपण आज पाहणार आहोत. तर त्यातील जे एक म्हणजे या मंदिराच्या कळसावरती शिखरावरती एक छोटीशी खोली आहे आणि त्या ख-, खोलीमध्ये लाल मातीची एक तालीम आहे, जी कुस्तीसाठी पूर्वी शाहू महाराजांच्या काळात वापरली जायची. तर मित्रांनो, असं एक रहस्य. आणि त्याचबरोबर या मंदिराच्या, अ, बाजूलाच एक छोटीशी अशी भुयार आहे आणि त्या भुयारामध्ये एक महादेवांची छोटीशी पिंड आणि नंदीची मूर्ती देखील आपल्याला पाहायला मिळते. अशी दोन वैशिष्ट्यपूर्ण वास्तू या मंदिरामध्ये आहेत. तर ते आपण मंदिर संपूर्ण पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा.
तर मित्रांनो, ब्रह्मेंद्र स्वामी हे छत्रपती शाहू महाराज, पेशवे, कान्होजी आंग्रे आणि जंजिरेकर सिद्धीचे सुद्धा गुरु असलेले एक विलक्षण व्यक्तिमत्व होते. आणि धावडशी हे त्यांचं समाधीस्थळ आणि या समाधीस्थळी उभारलेलं हे भार्गवराम मंदिर धावडशी. तर मित्रांनो, मंदिरात आल्या आल्या आपल्याला भव्य असा रेखीव लाकडाने कोरलेला सभामंडप पाहायला मिळतो.
तर मित्रांनो, अ, मंदिरात आत आल्या आल्या आपल्याला हा सभामंडप पाहायला मिळतो भव्य असा. आणि, अ, जर मंदिराच्या बाजूने भिंतींवरती तुम्ही पाहिलं तर माझ्या मागच्या बाजूला बघू शकताय अशी वेगवेगळी चित्रकलेने, अ, चित्र काढलेली आहेत वेगवेगळ्या देवतांची. त्यामध्ये प्रभू श्रीरामांची मूर्ती या ठिकाणी आहे. पुन्हा, अ, या ठिकाणी विठ्ठल रखुमाईची मंदिर आहे, मूर्ती आहे, म्हणजे चित्र आहे. तर अशी अनेक चित्र या भिंतींवरती चारही बाजूने कोरली गेलेली आहेत. तर मित्रांनो, अ, हा बाहेरचा जो सभामंडप आहे हा सभामंडप आणि त्याचसोबतच आता जात असताना आपल्याला या बाजूला छोटासा दरवाजा दिसून येतो. तुम्ही बघू शकता इथं छोटासा दरवाजा आहे. तर या दरवाजातून आत गेल्यानंतर खालच्या बाजूला एक भुयार आहे आणि त्या भुयारामध्ये महादेवांची छोटीशी पिंड आणि नंदीची एक मूर्ती आहे. तर ती आता आपण आत जाऊन बघणार आहे. तर चला.
मंदिरातील मुख्य गाभाऱ्यामध्ये असलेल्या सभामंडपाच्या पूर्व बाजूस एक भुयार आहे आणि या भुयारामध्ये आपण आत जाण्यास निघालो. आत जाईल तसं काळोख हा वाढतच गेला. आत गेल्यानंतर समजलं की आतमध्ये महादेवांची छोटीशी पिंड आणि नंदीची एक छोटीशी मूर्ती देखील आहे.
तर इथं आहे महादेवांची पिंड आणि नंदींचं छोटीशी मूर्ती.
मंदिराच्या तळाला असलेलं हे भुयार आणि ह्या भुयारामध्ये असलेली ही महादेवांची पिंड तसेच नंदीची छोटीशी मूर्ती आपलं मन अगदी प्रसन्न करून टाकते. आणि या ठिकाणी उजेड येण्यासाठी छोटीशी खिडकी देखील आपल्याला पाहायला मिळते.
तर मित्रांनो, या मंदिराच्या डाव्या बाजूला आपण बघितलं की छोट्याशा वाटेने आपण आतमध्ये आलो आणि या ठिकाणी हे भुयार आहे आणि या भुयारामध्ये ही महादेवांची आपल्याला पिंड पाहायला मिळते आणि त्यासोबतच नंदींची सुद्धा ही छोटी अशी मूर्ती पाहायला मिळते. आणि या भुयारामध्ये एकदम गार वातावरण आहे, कारण याच्या मागच्या बाजूलाच तळ आहे पाण्याचं, त्यामुळे इथे काय थंडावा जाणवतो. आणि या ठिकाणी उजेड येण्यासाठी पूर्वेच्या बाजूला या ठिकाणी एक खिडकी आहे, या खिडकीमधून सर्व उजेड आत येतो. आणि हे भुयार एवढं खाली आहे की जे बाजूला तलाव आहे ते तलाव जेव्हा पाण्याने भरतं पावसाळ्यामध्ये तेव्हा या खिडकीमधून ते पाणी आत येतं आणि निसर्गरम्य वातावरणासारखं ते पाण्याकडून या महादेवांच्या पिंडीला अभिषेक होतो. आणि असं हे पवित्र असं ठिकाण आणि पवित्र असं हे भुयार. तर मित्रांनो, या बाजूंनी आपण जे चित्र बघितल्यानंतर पुढच्या बाजूला सरळ जर आपण गेलो तर मुख्य गाभारा पाहायला मिळतो आणि आतमध्येच जी मेन मूर्ती आहे ती आतल्या बाजूला आहे. तर आता मित्रांनो आतमध्ये आपण जाऊन ती मूर्ती पाहूया आणि दर्शन घेऊया. मित्रांनो, मंदिराच्या आतल्या मुख्य गाभाऱ्यात आलो. सुरुवातीला एक महादरवाजा होता, तिथून देखील आत आल्यानंतर अजून एक दरवाजा आहे, त्या दरवाजातून पण आत आल्यानंतर आपल्याला आतल्या बाजूला बघू शकताय गणेशाची मूर्ती आणि माझ्या मागच्या बाजूला त्या बाजूला ब्रह्मेंद्र स्वामींची एक मूर्ती आहे त्या बाहेरच्या गाभाऱ्यात. तर त्या मूर्ती आपण पाहूयात. आणि त्यानंतर अजून एक दरवाजा आहे आणि तिथून आत मुख्य जे परशुरामाचं मंदिर आहे ते आतमध्ये, ती मूर्ती देखील आपण बघूया. सध्या तिथे लॉक आहे, तर आपण प्रयत्न करूया बघण्याचा. तर ही आहे ती ब्रह्मेंद्र स्वामींची मूर्ती.
मंदिराच्या आतील गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर ब्रह्मेंद्र स्वामींची एक छोटीशी मूर्ती आपल्याला दिसून येते आणि त्यासोबतच गणेशाची सुद्धा एक मोठी भव्य अशी मूर्ती आपल्या नजरेस पडते आणि इतर देवदेवतांच्या सुद्धा मूर्त्या आपल्याला दिसून येतात. तर मित्रांनो, मुख्य गाभाऱ्यामध्ये परशुरामांची मूर्ती स्थित आहे आणि परशुरामांचं दर्शन घेऊन आपण निघालो या मंदिराच्या कळसावरती, कारण या मंदिराच्या कळसावरती एक अशी खोली आहे जिच्यामध्ये लाल माती असलेली कुस्तीची तालीम आपल्याला या कळसावरती पाहायला मिळते.
आपल्या जीवाचा आटापिटा करत या मंदिराच्या दगडांवरती आणि कोरीव बांधकामावरती चढत चढत आपण या मंदिराच्या कळसावरती वर चढण्यास निघालो आणि हळूहळू स्वतःचा तोल सावरत या मंदिराच्या कळसापर्यंत आपण पोहोचलो देखील. आणि त्यानंतर आपल्या नजरेस पडली एक छोटीशी आकाराचा एक दरवाजा.
मित्रांनो, आम्ही मंदिराच्या वरच्या कळसाजवळ आलोय. हा कळस बघू शकताय आणि हे बघू शकता इथं दरवाजासारखं थोडंसं दिसतंय. इथं आतमध्ये, अ, तो, अ, कुस्तीचा जो लाल मातीचा फड आहे तो तिथं आहे. तर तिथं आपल्याला पोहोचायचं आहे. अक्षय भाऊत गेला तर आपल्याला हळूहळू तिथं जायचं आहे. संपूर्ण कळसावरती चढून या ठिकाणी ही आहे ती खोली आणि या खोलीतून आपल्याला आत जायचं होतं. मित्रांनो, आता आम्ही या, अ, जे मंदिराच्या कळसावरती जो, अ, गुफा आहे किंवा भुयार आहे जे कुस्तीच्या लाल मातीसाठी बनवलेला आहे, तर त्या ठिकाणी येऊन पोचलोय. वरती बघू शकताय हे, अ, कळसाच्या मध्ये जी भेग आहे त्या भेगीमध्ये आम्ही आता येऊन बसलोय आणि दोन्ही बाजूने सगळा खाली खोल आहे आणि इकडं आतमध्ये बघू शकता, इथं आतमध्ये ते भुयार आहे. तर यातमध्ये आपल्याला आतमध्ये घुसायचं आहे आता. तर ही आहे ती गुफा, या गुफेतनं आपल्याला आत जायचं आहे मित्रांनो. अक्षा हळूहळू.
गणपती बाप्पा मोरया, बजरंग बली की जय.
अक्षा अरे काय
इथे खूप.
हो
या मंदिराच्या कळसावरती असलेल्या या गुप्त खोलीमध्ये येत असताना आपण स्वतःची काळजी घेत आणि वेगवेगळा आवाज काढत या ठिकाणी आपण येऊन उतरलो आणि आत येऊन बघतो तर काय, सर्वत्र काळोख पसरलेला आहे आणि चारही बाजूला नजर टाकत आपण या खोलीमध्ये फिरत राहिलो आणि स्वतःचे पावले जरा जपतच टाकत राहिलो.
इथे शिकवायचं.
तर खाली पाहिलं तर मातीचा, लाल मातीचा एक थर आपल्याला दिसून आला जो अजूनही या ठिकाणी आहे.
मित्रांनो, आम्ही आता आलोय मंदिराच्या कळसावरती आणि जर तुम्ही इथं खाली बघितलं तर इथं एक खोली आहे आणि अजूनही इथं लाल माती बघायला मिळते. ही माती बघा केवढी आहे, तुम्हाला मी दाखवतो. अशा क्लिक मार राहिले तुम्हाला. तर अजूनही इथं लाल एवढी अशी माती बघायला मिळते आपल्याला.
तर एवढ्या कळसावरती आणि जवळजवळ थोडीशी अशी खोल अशी माती आहे इथं. आपला एक पाय बसेल, जो खालचा तळवा आहे तो पूर्णपणे मातीमध्ये धसून बसेल एवढी माती आहे साठवलेली. तर या ठिकाणी पूर्वी परीक्षण देत असावेत किंवा मंदिराच्या वरती कळसावरती इथं परीक्षण देत असावेत. आणि वरती बघू शकताय, वरती असं खूप मोठा असं गोल आकारात आहे. आपल्याला कॅमेऱ्यामध्ये आता कॅप्चर होत नाही, जेवढं होतं तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आणि या वरच्या गुहेमध्ये, या भुयारामध्ये हे बाजूने तुम्ही बघू शकताय भिंतींवरती अशी रचना आहे, पूर्वी त्या काळी केलेली आहे विटांनी. हे सगळं दगडी बांधकाम आहे आणि त्या काळी कसंही बांधकाम केलं असेल फक्त विचारच करू शकताय. आणि खाली सर्वत्र बघू शकताय माती आहे. एवढ्या वरती मंदिरावरती एवढी मोठी अशी ही खोली आणि या ठिकाणी लाल माती आणि इथून यायला आत रस्ता आहे.
तर मित्रांनो, या मंदिराच्या कळसावरती असलेली ही गुप्त खोली आणि हे गुप्त लाल मातीचं असलेली तालीम आपण यशस्वीरित्या पूर्णपणे एक्सप्लोअर केली. आणि वरून जर मंदिरावरून पाहिलं तर बाजूला तीन तलाव आणि या मंदिराचं रेखीव असं कोरीव घडीव बांधकाम आपल्याला नजरेस दिसून येतं.
तर मित्रांनो, या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे मंदिराचा जो गाभारा आहे किंवा मंदिराचं जे पूर्ण बांधकाम आहे ते दगडी बांधकाम आहे आणि पूर्वी हे बांधकाम मजबूत राहण्यासाठी यामध्ये शिश्याचा वापर केलेला आहे. त्यासोबतच मित्रांनो, या मंदिराचा जो कळस आहे माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकताय मोठा असा भव्य कळस. तर या कळसावरती मागच्या बाजूने गोल राऊंड असं दशावतार या मूर्त्या कोरलेल्या आहेत, दहा अवतार कोरलेले आहेत. तर पाहूयात, तुम्हाला इथं दशावतार दाखवतो.
या मंदिराच्या दगडी भिंतींवरती दशावतार कोरलेले दिसून येतात, ज्यामध्ये वामन अवतार, मत्स्य अवतार, वराह अवतार, त्यासोबतच नरसिंह अवतार, प्रभू श्री राम आणि कल्की यांचा अवतार देखील दिसून येतो. तर मित्रांनो, असं हे कोरीव आणि घडीव असलेलं या मंदिराचं बांधकाम.
तर या खालच्या बाजूला आहे ती तीन तलाव आहेत, तर ती ती तीन तलाव जाऊन आपण पाहूयात आणि त्यामध्ये कासवं देखील पाहायला मिळतात, पाहूयात खाली जाऊन.
या मंदिराच्या बाजूला तीन तलाव आपल्याला पाण्याने भरलेले दिसून येतात, ज्यामध्ये कासव तसेच मासे इत्यादी प्राणी आपल्याला पाहायला मिळतात आणि यामुळे येथील वातावरण एकदम सुंदर आणि नैसर्गिकरित्या शोभून दिसत आहे.
तर मित्रांनो, अ, ब्रह्मेंद्र स्वामी या मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या मंदिराची वैशिष्ट्य तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
Yeah.